हॅलो, मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी लहान मुलांचा आवडीचा पदार्थ चायनीज या ठिकाणी मी आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी या ठिकाणी बारीक कोबी घेतलेली आहे आणि ती कोबी मी बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर ती कोबी स्वच्छ धुवून घेऊन एका बाउलमध्ये मी ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी बारीक कापलेल्या कोबीमध्ये या ठिकाणी एक वाटीभर होईल एवढं कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटीभर होईल एवढं गव्हाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे. पीठ टाकून झाल्यानंतर या ठिकाणी मी कलर टाकलेला आहे. कलर या ठिकाणी मी ऑरेंज कलर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी ऑरेंज किंवा रेड कलर टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकून 2 चमच होईल एवढं तिखट मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता. त्यानंतर 1 चमचाभर होईल आले लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या बॅटरमध्ये लागेल त्या प्रमाणात पाणी टाकून हे बॅटर भजीच्या पिठासारखं हे बॅटर आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एका साईडला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपले तेल गरम झालेलं आहे आणि आता मी या ठिकाणी या तेलामध्ये भजी कसे काढतो तशा प्रकारे हे तेलामध्ये मी हाताच्या साहाय्याने तेलामध्ये गोळे टाकून अशा प्रकारे मी हे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर याचा कलरही चेंज होत आलेला आहे आणि व्यवस्थितपणे अशा प्रकारे आपण तेलामध्ये हे कोबी manchrian व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ चायनीज कोबी manchrian खाण्यासाठी या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता मी या ठिकाणी तेलामधून हे manchrian बाहेर काढून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी या ठिकाणी मी ठेवणार आहे. आता हे manchrian थंड झालेले आहेत आणि मी अशा प्रकारे कोबी आणि शेजवान चटणी बरोबर अशा प्रकारे हे चायनीज manchrian सर्व केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. लहान मुलांना संध्याकाळी 4 वाजता भूक लागल्यानंतर काय द्यायचं जर हा प्रश्न जर पडला असेल तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी चायनीज manchrian बनवून मुलांना खायला देऊ शकता आणि बाहेरचा देण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने चायनीज manchrian बनवून खायला द्या. आणि आजचा हा व्हिडिओ चायनीज manchrian receipe कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया नवीन अशा छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.